अविनाश गावडे फायनलला प्रवेश. तीन कुस्त्या आता आखाड्यावरती होतील. एक नंबर तृतीय क्रमांकासाठी 61 किलो 17 वर्षाखालील पहिला पुकार शिवराज पायगुडे लालपट्टी 61 किलो. 2-2 मिनिटाचा टाइम लावा. भूषण सावंत खेड, शिवराज आणि भूषण खेड, पुणे शहर, पहिलं पुणे शहर नंतर खेड.
चालू कुस्तीनंतर 53 किलो तृतीय क्रमांकासाठी Disha Pawar red costume, Arpita Gole blue costume.
Bronze पदक,
grip हुई नहीं तो कहा के झोली के 2 पॉइंट. ग्रिप हुई नहीं.
ब्रॉन्झ पदकाचा मानकरी बघू कोण होतोय आता.
Red challenge loss, blue challenge loss, red 1 point.
लाल 6 निळा 0.
Hello, 53 kilo bronze पदकासाठी दिशा पवार रेड, अर्पिता गोळे.
लाल 8 निळा 2. Red 8 blue 2.